शिक्षण, कृषी, आरोग्य, तंत्रज्ञान, आतिथ्य हे तर ध्यास पर्व. दूरदृष्टीने आव्हान पेलणारे संयमी सारथ्य डॉक्टर संजयजी पाटील यांना 61व्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 61 गौरव सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, खासदार कोल्हापूर. विशेष उपस्थिती डॉक्टर DT Shirke, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ. प्रमुख अतिथी डॉक्टर कैलास सत्यार्थी, नोबेल शांतता पुरस्कार विजेते. मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 दुपारी 3:30 वाजता, DY Patil hospital परिसर, कदमवाडी, कोल्हापूर. DY Patil ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त माझ्या उपस्थितीत नोबेल शांतता पारितोषिक विजेते डॉक्टर कैलाश सत्यार्थी यांचा सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संस्था आणि व्यक्तींशी संवाद आणि विचारमंथन कार्यक्रम हॉटेल सयाजी इथं पार पडला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून सामाजिक परिवर्तन आणि समाजसेवेतील नवी दिशा यावर सखोल चर्चा घडून आली. हा संवाद उपस्थितांसह माझ्यासाठी प्रेरणादायी ठरला. डॉक्टर कैलास सत्यार्थी यांच्या हिंदी या पुस्तकाच्या मराठी अनुवादाचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. यावेळी आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्यासह सुमेधा सत्यार्थी, डॉक्टर सुनील कुमार लवटे, DY Patil, अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार मुदगल, DY Patil ग्रुपचे कार्यकारी संचालक डॉक्टर AK Gupta, DY Patil हॉस्पिटलचे डीन राकेश कुमार शर्मा, प्राध्यापक डॉक्टर महादेव नरके यांच्यासह व्यंकप्पा भोसले, भरत रसाळे, पद्मजा तिवले यांच्यासह कोल्हापुरातील विविध NGOचे प्रमुख पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते.